तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की मित्रराष्ट्रांना रोमेल किंवा गुडेरियन यांच्यापेक्षा मॅनस्टाईनची भीती अधिक का वाटत होती? मॅनस्टाईन हा केवळ एक रणांगणातील कमांडर नव्हता. तो एक असा रणनीतिकार होता जो संपूर्ण आघाडीला पुन्हा आकार देऊ शकत होता. सहा आठवड्यात फ्रान्सला चिरडणाऱ्या एकोणीसशे चाळीसच्या योजनेचा तो शिल्पकार होता आणि पूर्व आघाडीवर तो याहूनही अधिक धोकादायक सिद्ध झाला. जेव्हा वीमॅक्ट कोसळत होते, तेव्हा मॅनस्टाईनने गतिमान असतानाच बचावफळी उभारली, विखुरलेल्या डिव्हिजन्स पुन्हा एकत्र केले आणि अस्ताव्यस्त माघारीचे रूपांतर नियंत्रित माघारीत केले. सोव्हिएट कमांडर्स म्हणायचे की जेव्हा जेव्हा मॅनस्टाईन यायचा, तेव्हा त्यांची प्रगती धीमी व्हायची किंवा थांबायची. मित्रराष्ट्रांना फरक समजला होता. रोमेल लढाई जिंकू शकत होता, गुडेरियन सीमा भेदू शकत होता, पण मॅनस्टाईन संपूर्ण मोहिमेची दिशा बदलू शकत होता. त्यामुळेच ब्रिटिश गुप्तहेर खात्याने कोसळणारी आघाडी सावरण्यास सक्षम असलेला तो एकमेव जर्मन कमांडर म्हणून त्याचे वर्णन केले होते.